प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातील बदापूर येथील उपसरपंचाला 15 हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आलेली आहे. येवला तालुक्यातील चिचोंडी बुद्रुक बदापूर ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच रामनाथ उमाजी देवडे यांना जिल्हा परिषद शाळा बदापूर या ठिकाणी पंतप्रधान श्रीनिधीतून मंजूर झालेल्या कामांमध्ये अडथळा न आणण्याच्या मोबदल्यात तक्रारदार यांच्याकडे 20,000 रुपयांची लाच मागितली होती. तडजोड करून ही लाचेची रक्कम 15,000 रुपयावर आणण्यात आली. दरम्यान दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास 15 हजारांची लाच स्वीकारताना लाचखोर उपसरपंचाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं येवल्यात रंगेहात अटक केली असून कुंपणच शेत खाता आहे का असा प्रकार येवला तालुक्यात उघडकीस आला आहे. मात्र पकडला तो चोर ही व्याख्या असून अनेक परिसरातील ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार सुरू असून बोगस बिलं काढण्याचे प्रकार सर्रास सुरू असतात. या कारवाईसाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षिका शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर अधीक्षक माधव रेड्डी, उपाधीक्षक नरेंद्र पवार यांचे मार्गदर्शन लाभले असून सदरची कारवाई सापळा अधिकारी नाना सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, पोलीस हवालदार सचिन गोसावी, पोलीस नाईक अविनाश पवार आदींनी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.